कोल्हापुरातील हिटणी तालुक्यात मंगळवारी सायंकाळी काही लहान मुले क्रिकेट खेळून घरी परतत होती. यावेळी चेंडू घ्यायचा विसरला हे लक्षात आल्यावर लहानगा संकेत पळत पुन्हा झाडाखाली गेला. झाडावर माकडांचे संपूर्ण कळप बसलेले होते आणि त्या दरम्यान काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हिटणी गावापासून 1.5 किलोमीटरवरील लक्ष्मी मळ्यात रुद्रापगोळ वसाहतीमध्ये 10 ते 15 कुटुंब राहतात. सायंकाळी येथील काही मुले क्रिकेट खेळून घरी परतत असताना राहिलेला चेंडू घ्यायला विसरला हे लक्षात आल्यावर लहानगा संकेत सुनील पाटील हा चिमुकला पळत पुन्हा झाडाखाली गेला. चेंडू घेत असताना झाडावर बसलेल्या कळपातील मोठ्या माकडाने अचानक त्याच्या पुढ्यात उडी घेतली. माकडाला घाबरून संकेत ओरडला आणि जाग्यावर निश्चित पडला. इतर मुलांनी आरडाओरडा केल्यावर ग्रामस्थ जमा झाले. संकेतला उपचारासाठी संकेश्वरच्या खासगी दवाखान्यात दाखल केले. मात्र भीतीने संकेतचे हृदय बंद पडून मृत्यू झाल्याचं सांगण्यात आले. संकेतचे वडील सुनील शेतकरी आहेत. आई आजोबांच्या संस्कारात वाढलेला संकेत विद्यामंदिर हिटणी प्रशालेत शिकत होता. चित्रकला, गणित विषयात त्याला आवड होती. बेरीज वजाबाकीत तरबेज असणाऱ्या संकेतच्या आयुष्याचे गणित मात्र एका माकडाच्या उडीने बिघडवले अशी घटनास्थळी चर्चा होती. या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे.